Blink L E D light blink करताना आपल्याला दिसत आहे आणि हा प्रोजेक्ट आपण केला आहे यम ब्लॉक या सॉफ्टवेअर आणि यासाठी मदत घेतली आपण आर्डिनो युनो.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपला पाठ क्रमांक पहिला ब्लिंक. या पाठात आपण एल ई डी ब्लिंक करण्यासाठी प्रोजेक्ट तयार करणार आहोत आणि या प्रोजेक्टसाठी आपल्याला आवश्यक लागणारे जे साहित्य आहे ते आहे आर्डिनो यू एन ओ. हे आहे आपलं आर्डिनो यू एन ओ. त्यानंतर यू एस बी केबल, ही आहे यू एस बी केबल. त्यानंतर आहे एल ई डी लाईट्स, हे आहेत छोटे छोटे एल ई डी. त्यानंतर ब्रेडबोर्ड, हा आहे ब्रेडबोर्ड. त्यानंतर या आहेत केबल वायर्स, कनेक्टिंग वायर्स. आणि या पाच वस्तूंच्या मदतीने आपण आपला पुढचा प्रोजेक्ट तयार करणार आहोत. तर सर्वात प-, प्रथम आपण जोडणी करून घेऊया. तर एल ई डी ब्रेडबोर्डशी जोडा. तर हा जो एल ई डी दिसतो आहे याला दोन पाय आहेत. बघा तुम्ही पुन्हा एकदा, या एल ई डीला दोन पाय आहेत आणि हा जो लहान पाय आहे हा निगेटिव्ह आणि जो मोठा पाय आहे तो आहे पॉझिटिव्ह पाय आणि लहान पाय निगेटिव्ह पाय. तर कनेक्टिंग वाप-, वायर वापरून आपण लांब पाय पिन सेवनमध्ये आणि लहान पाय जी एन डीला जोडणार आहोत. बघा आता या ठिकाणी आपले ज्या कनेक्टिंग वायर आहेत ते आपण पिन सातमध्ये, आपला लांब पाय हा सातमध्ये आणि लहान पाय हा आपण जी एन डीला जोडला आहे. या ठिकाणी बघा जी एन डी दिसत आहे तुम्हाला. आणि नंतर आपल्या आर्डिनोला आपण केबल जोडूया. ही यू एस बी केबलची जोडणी. त्यानंतर ही केबल आपण आपल्या कम्प्युटरशी जोडून घेणार.
आणि अशा प्रकारे आपले सर्किट तयार झाले आहेत. आता ब्लिंकसाठी आपल्याला यम ब्लॉकमध्ये कोड द्यायचे आहेत. चला तर मग आपले कोड या ठिकाणी देऊयात.
अपलोड प्रोग्रेस बार या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.